धुळ्यातील 57 जागांसाठी 19 जूनपासून भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. त्याकरिता पोलीस प्रशासनाची तयारी पूर्ण झाली आहे. भरती प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी प्रत्येक इव्हेंटसाठी CCTV कॅमेरे, भरतीचे व्हिडिओ चित्रीकरण तसेच डमी उमेदवारांना आळा घालण्यासाठी बायोमेट्रिक पद्धतीने उमेदवारांची हजेरी होणार आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. ते पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर भरती प्रक्रियेची पाहणी करण्यासाठी आले असता प्रसारमाध्यमांशी बोलत होते. सन 2022-23च्या 57 जागांसाठी 2475 उमेदवारी अर्ज प्राप्त झाले असून त्यात 1903 पुरुष, 26 माजी सैनिक व 546 महिला उमेदवारांचा समावेश आहे. 19 जून ते 23 जूनपर्यंत चालणाऱ्या या भरती प्रक्रियेत प्रत्येक दिवसाला 500 उमेदवारांची मैदानी चाचणी, शारीरिक मोजमाप व कागदपत्रांची पडताळणी होणार आहे. मैदानी चाचणी 100 मीटर धावणे, गोळाफेक, 1600 मीटर धावणे अशी 50 गुणांची तर मराठी भाषेतील लेखी परीक्षा 100 गुणांची होणार आहे. पोलीस भरती प्रक्रियेदरम्यान पाऊस आल्यास त्याकरिता वेगळ्या तारखेचं नियोजन करण्यात आलं आहे. पोलीस भरती प्रक्रियेदरम्यान कुठल्याही उमेदवाराने प्रलोभनास बळी पडू नये. कोणी प्रलोभन देत असल्यास वरिष्ठांशी संपर्क साधावा, असं आवाहन देखील करण्यात आलं आहे.
धुळे जिल्ह्यामध्ये एकूण 57 जागांसाठी 19 तारखेपासून भरती प्रक्रिया सुरू होत आहे. सदर भरती प्रक्रिया माननीय पोलीस महासंचालक कार्यालयातील सर्व गाईडलाईन्सच्या अनुसरून अतिशय पारदर्शक आणि निपक्षपाती आपण कंडक्ट करत आहोत. यासाठी एकूण आपल्याकडे 2475, 2475 फॉर्म्स आपल्याकडे आलेले आहेत. त्याच्यामुळे 19 ते 23 असे आपण फक्त आउटडोअर एक्झाम आपण कंडक्ट करत आहोत. त्या आउटडोअर एक्झाममध्ये आपण तिन्ही इव्हेंटसाठी CCTV लावलेले आहेत. त्याच्याप्रमाणे व्हिडिओग्राफी देखील आपण करणार आहोत. त्या अनुषंगाने सगळ्यात पहिले त्यांचा हाईट, चेस्ट मेजर केले जाईल, नंतर डॉक्युमेंट्स चेक केले जातील आणि या दोन्ही प्रक्रियेमध्ये जे पास होतील, जे क्वालिफाय होतील, त्यांच्यासाठी आपण तिन्ही आउटडोअर एक्झाम म्हणजे शॉर्टपुट 100 मीटर्स आणि महिलांना 800 मीटर्स आणि पुरुषांना पुढे 1600 मीटर हे सर्व आपण ह्या ग्राउंडवरच करणार आहोत. मुद्दामून एक दोन गोष्टी मी क्लिअर करू इच्छितो की समजा निसर्गाचं आपल्याला साथ दिली नाही आणि मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर त्या दिवशीचे जे काही कॅन्डिडेट राहिले असतील त्यांना परत एकदा आपण मेसेज पास करू आणि पुन्हा वेगळ्या वेगळ्या दिवशी आपण त्यांची पुन्हा फिजिकल आपण चाचणी घेणार आहोत. कोणालाही आपण त्याच्यामध्ये वंचित ठेवणार नाही. प्रत्येकाची फिजिकल ही 100% विदाऊट पावसात आपण घेणार आहोत, हे 100% खरं. या फिजिकलमध्ये ही 50 मार्काची फिजिकल आहे. या फिजिकलमध्ये किमान 50% मार्क मिळवणं आवश्यक आहे आणि त्याच्यानंतर जे लोक क्वालिफाय होतील त्यांना आपण एकाच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी रिटन एक्झाम होईल. ती 100 मार्कांची असेल आणि ती मराठी भाषेमध्ये असेल आणि ती तिचं जी एक वेळ आणि दिनांक आहे ते तुम्हाला DG ऑफिसकडनं पुढच्या वेळेला सांगण्यात येईल.
सर, वेळ किती राहील?
सुरुवातीला आपण फक्त 500-500, आपल्याकडे कमी जागा असल्यामुळे आपण प्रत्येक दिवशी फक्त 500 कॅन्डिडेट बोलवलेले आहेत.
आणि
सकाळी 5 वाजता त्यांनी ग्राउंडवर यायचं आहे. त्या अनुषंगानेच प्रत्येक कॅन्डिडेटला SMS गेलेले आहेत. त्याच्यामुळे माझ्या आपल्या माध्यमातून सगळ्यांना मी एक आवाहन करतो की आपले SMS बघून घ्या. आपले भरती जर मिस झाली तर आपल्याला पुन्हा त्याच्यामध्ये चान्स मिळेलच अशी गॅरंटी नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला जो दिनांक दिलेला आहे, जी वेळ दिलेली आहे, त्या दिनांकालाच आपण येणं आवश्यक आहे.
सर, ते.
ही भरती अतिशय पारदर्शक आणि निपक्षपाती आहे. कोणालाही कुठलाही वशिला लावला वगैरे या भानगडीत पडू नये. तो सरळ सरळपणे डिस्क्वालिफाय केला जाईल. मी तुम्हाला हेही सांगू इच्छितो की आमच्या देखील कित्येक अधिकारी अंमलदारांचे फोन देखील मी सर्वेलन्सवर लावलेले आहेत. त्याचप्रमाणे जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांचे देखील फोन नंबर्स आमच्याकडे प्राप्त आहेत. त्यामुळे कोणत्याही चुकीच्या मार्गाला जाऊ नये. भरती ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतलेले आहेत, त्यांनाच जास्त चान्स आहेत. कुठल्याही प्रलोभनाच्या मार्गाने लागून चुकीच्या काहीतरी गोष्टी करू नये असे मी आवाहन करतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.